तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळचे वाजले आता जवळजवळ 7 वाजले असतील, 7 सव्वा 7. आणि क्षितिज जाणारा शाळेत, आता त्याची शाळा चालू झाली, दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या, तिची स्वयंपाक बनवायची तयारी चालू आहे. आज आहे कारल्याची भाजी. मला वाटलं कारल्याची भाजी आमच्या क्षितिजला आवडते का नाही कोणा ठाऊक, पण त्याला कारल्याची भाजी आवडते. आवडते आवडते आवडते.
आवडते.
त्याला भाज्या काय काय अशा आवडत नाही त्या का नाही, मग ती तिला टेन्शन येतं काय बनवायचं काय बनवायचं. आणि मला सुद्धा टेन्शन येतं, भाजीपाला आणायला गेलं तर मग तिला फोन करून विचारावं लागतं की बाबा हे काय काय आणायचं. मग ती म्हणते, मी म्हणलं ना दोडका घ्यायचं का, त्याला आवडत नाही दोडका खायला. ही घ्यायचं का, त्याला आवडत नाही खायला. ते घ्यायचं तरी काय लागा, लय अवघड आहे भाजीपाला.
दादा फक्त दोडक्यात बघतो. दादा फक्त भाजीपाल्यात असतो, सगळा दोडक्यात दिसतो दादाला माझ्या काय दिसतो.
अरे बापू, तसं नसतं. बाजारात गेलं ना आपल्या खेडेगावात काय तिथं कोबी, फ्लावर, दोडका, कारलं, हे असतं भेंडी आणि वांगी,
हम्म हम्म हम्म.
एवढंच असतंय,
बटाटा. दुसरा भाजीपाला जास्त मिळत नाही. आणि पालेभाज्या आपल्यात असतं त्याच.
मिळत नाही इथं. पालेभाज्या आपल्याच असते त्या, पालेभाज्या कधीतरी असते त्या, पालेभाज्या असती पचत नाही त्या, पचत नाही त्या म्हणजे ह्यांना आवडत जास्त आवडत नाही त्या ह्यासनी.
खातो की हो, पालक खातो आम्ही, मेथी, शेपाची भाजी खातो, तांदूळ खातो, माठ खातो.
होय, लय उपकार करताय लागा खाऊन.
सकाळ सकाळ काय लावलं हो तुम्ही?
अगं खायचं पालेभाज्या बी म्हणजे सगळंच खाल्लं पाहिजे का, जी वेळ येईल, जी पुढं दिसेल, जी काय नसल्या टायमाला असल्या नसल्या टायमाला करावं लागतं. चला बापू, किती वाजता शाळा सुटते रे?
आता येतोय चांगला.
बरं, ती कागदपत्र तुला दिलेली तेवढी मागून बघ शाळेमध्ये, तुला सांगितलेले.
हो.
हो हां, अजून एकदा सांगतो वाटल्यास तुला, तेवढी माग, नाही तर मग मी येईन वाटल्यास शाळेत. तर मंडळी चालू आहे आता भाजीची तयारी.
झाली भाजी, जरा थोडी वापरून घ्यायची आता कुकर ठेवून.
झाली ना, झालं आमच्या क्षितिजचं उरकलं. चला, गाय बी उठली, तिला वाटलं काय की मी सोडतोय तिला. आज वातावरण असं झालंय बघा, आभाळ आहे आज. काय यंदा पावसाने आपला लयच मजा केली, असू दे, पाऊस पडलेला चांगला. आणि तुम्हाला सांगतो काय झालंय बरं का, गहू जे आपला आहे ते बिघडला, बिघडला म्हणजे नीट उगवला नाही, तर आता आपल्याला त्याला परत मोडून परत पेरायचा. लय आचकला म्हणजे पाताळ झाला गहू. होय बघा, तण बी लय आहे हाय, तणाचा काय विषय नाही, तण काय खुरपून काढाय जमलं असतं, पण पाताळ झाला असं डांबी डवकी डांबी डवकी झालाय, त्याच्यामुळे ती परत मोडायचं आहे, परत करायचं आहे आपल्याला, परत पेरायचं आहे. तर आज बघू, हे जमलं तर आज करू. आपला अद्रक, जंगली अद्रक आहे, चांगला आला आहे, पण ह्या वर्षी काढायचा नाही त्याला, पुढल्या वर्षी काढायचा, म्हणजे चांगला फाण्या मोठ्या होत्या ते. आता ह्या वर्षी असा ठेवून टाकायचा ह्याला. चिंगे थांबावं लागतंय बरं का, लगेच लगेच सोडणार नाही आता, बरीच काम आहे ते अजून. आंघोळ ही करून घेऊ दे मला, अजून आंघोळ केलेली नाही. काय झालं का? हां तर मंडळी आपण आता सगळे लॅटरला बाजूला काढलं. हे अशा एका बाजूला असं तीन ठिकाणी हातरून ठेवले ते. जसं ट्रॅक्टर चालेल तसं ते इकडे इकडे घ्यायचं आहे आपल्याला. इथं मध्ये राहिले ते बी घ्यायचं इकडं. वल आहे रानात चांगली का ग?
आता वल हाय, वल झालंय चांगलं.
आणि ऊन बी तावायला लागले. पडला शितोडा तर येईल उगवून. शितोड्याचा आणि ह्याचा काय विषय नाही, मला तर लय लय जीवावर आलंय. डबल पेरायचं म्हणलं का नाही.
दोनदा दोनदा फिसकटलंय, आता ही तिसरी वेळ आहे.
ह्याच्या आधी बी गहू
ज्वारी, पुन्हा गहू, आता गहू.
हां का करायची ज्वारी?
नाही, आता ज्वारी नसती येत आता.
बरं चला ट्रॅक्टर काय करू तिकडूनच चालू करू पेरायला.
दिवस कुठं आला आता.
तिकडं घेतल्या नाळ्या का बघलं सगळ्या?
घेतले घेतले, कडेचे राहिलेत की त्या दोन तीन.
चला गायींना पाणी पाजायचं एकदा. आता पाजलं की ऊन आज तावायला लागले, पाऊस गेला असं वाटायला लागले मला, ऊन जरा चपकायला लागले. असे ठेवले ते इथं इथं आडवं येणारच आहे, पण ट्रॅक्टर आला की इकडे इकडे सारायचं.
पुन्हा इकडे इकडे सगळ्या बाजूला काढायचं म्हणलं लय उशीर होते.
मग आणि इकडनं पेरं देऊ आता केळीकडनं, म्हणजे ही सगळं मोडायला व्यवस्थित.
चालतं की. बियाचं काढावं लागेल का हो?
बी काढा, बी बी काढावं लागेल की आपल्याला गावाचं.
हो, ते काड्या कुड्या त्यातल्या तसंच द्यायचं.
काय गरज नाही, लक्ष द्यायचं फक्त, पडतंय का नाही फक्त मागं तू थांबायचं, नाहीतर मग तुला नीट करायचं तास दोन तास जात्याला.
नाही नाही, आता डायरेक्ट पेरायचं.
हां पाणी पाजून आणायचे काय एकदा?
आणखी
ह्या नाळ्या हिथनं काढावे लागतील की इकडनं इकडं ठेवूच ग, काहीतरी दुसरंच करू इकडं.
काय नको, सलग करून टाकायचं.
अगं माझा ऐक.
कुठे ठेवता?
हां
सलग पेरून टाकायचं.
बरं ही राहू दे लाईन इथंच, ह्यातनं केळीतनं नको घालायला. ती काढलं नाही तिकडचं, काढलं नाही, काढलं नाही, निघलं तसं निघलं, पण तिथं उपसून तुटून निघल, तिथं जाऊन काढावं.
निघलं. Okay boss.
चला.
पेरणी चालू केली आपण आणि ही पक्षी बघा किती आहे ते इथं झाडावर. बघा नुसता यांचा गोंधळ चाललाय.
हॅलो, आता काय करा, डांगली रोडवरच आहे ना तू?
पेरणी चालू केली आपली, निम्म झालंय पेरून. आणि ते कुठं ड्रिपर पडलं ते आपलं, ते कुठं दिसायचं मला. हा दिसलं दिसलं. आता एवढं राहिलंय अजून पेरायचं. आणि आपण गेल्या वर्षी गहू केलेला, इथं काय झालंय, जिथनं आपण नळ्या हातरल्या त्या का तिथं बघा गहूचं उगवला नाही. ती काड होता आपण गव्हाचं काड, त्यात इसकटून दिलं, त्यामुळे ती उगवलंच नाही. त्याच्या खाली पाणी धरून राहिलं आणि बी कुजलं.
काही इकडं लय चांगला उगवला होता खालच्या खालच्या बाजूने, पण वरच्या बाजूला काय झालं तर काय माहिती, गहू उगवलाच नाही आपला, त्याच्यामुळे मोडून पेरायची वेळ आली. त्यांचा फोन चालू आहे सारखा, काम काय सुचू देत नाहीत फोन. आपली इकडे पेरणी चालू आहे आणि त्यांनी थोडा ट्रॅक्टर उभा केलाय, काम आहे दुसरं. आणि मी इथं कारल्याचा वेल लावला होता, आलता मनाने, आणि लिंबावरच चढवला होता. तर ती वेल इतका वरती चढला, इतका वरती चढला की त्यांनी पाक लिंबाचा शेंडाच घातला, लिंबाच्या टोकालाच गेला आहे पाक. आणि सावलीत असल्यामुळे ह्याला फळं पहिल्यांदा लागले, 2-3 भाज्या झाल्या, पण आता काही जास्त कारली लागणार ह्याला. बघा इकडे कसा हिरवागार दिसते आणि इकडे सावलीत पिवळा पडलाय, सगळीकडे गेलाय, इकडे गेलाय, इकडे गेलाय, हो का किती वरी गेलाय. झालंय तुमचं काम?
हा, चावी राहिली होती, चावी आणली.
घरी राहिली होती काय परत? दिवस मावळतीला गेलाय, अजून टाइम आहे, पण कल्लाय आता, झोपलाय तिकडं. ते जसं जसं जवळ येईल का आता, ही एवढी का तास गेलं माघारी की आपल्याला हे नळ्या इथे हातरलेल्या, त्या नळ्या पुन्हा पेरलेल्या ठेवून टाकायच्या आणि पुन्हा एक एक साऱ्यांमध्ये सोडून जोडून द्यायची. पण आता वलाय रानाला आपण ह्याला पाणी दिलेलं गव्हाला, आणि वरनं झिमझिम पाऊस पण झालाय, त्यामुळे रानात वल असल्यामुळे पाणी आता लगेच गव्हाला द्यायची गरज नाही, वल चांगले आहे रानात असं ह्यांचं म्हणणं आहे. पण पाणी द्यावं लागतंय की नाही काय माहिती. चला काय बी असू द्या, आपण जोडून घेऊ पुन्हा लॅटरला. कोणता पक्षी आहे? निळा निळा कलर आहे याचा. हो का? त्याची ना पंख एकदम निळ निळ आहेत खंड्या पक्षासारखं, पण खंड्या पक्षी नाही ती. काय माहिती कोणता पक्षी. डॉन डॉन कुठे चाललाय? ते ऐकत नाही आपलं.
तर मंडळी, आपली पेरणी झाली गव्हाची. आता ही आपली तिसरी पेरणी आहे. पहिल्यांदा ज्वारी टोकन यंत्राने पेरली, परत गहू पेरला आणि परत आज बोबडी लागली माझी वळायला, परत अजून एकदा गहूच पेरून टाकला आपण. आणि पाऊस उघडलाय आता, तरी अशी ठिगळं येते ती. मला वाटतंय की ठिगळामुळं उब राहील आणि उभीमुळं गहू चांगला उगवून येईल आपला. बघू आता काय होतंय ते. आता आज सुट्टी केली, बास झाला, आता काम संपलं. आता जायचं, गाय आणायच्या, गाय बांधायच्या. पायपाला नाही ना काय झालं कडनी? हां, राहिलेला गहू आता यंत्रातला काढून ठेवायचा. ह्या गव्हाला गंधकाचा वास लागलेला आहे ना, त्याच्यामुळं आता पुढल्या वर्षी एकतर पेरायला, नाहीतर धुवून, मग धुवूनच काय असेल ते ह्याचं आहे ना
हम्म.
गंधक.
आपण एवढा थोडासा गंधकाचा वास लागला तरी भेटतोय.
हां,
काय साखरेत गंधक असतो म्हणते ती, आपण साखर खातोच की.
साखर तर गंधक असतोच, पण त्याचं प्रमाण अत्यल्प असतं बरं का, पण तरीसुद्धा ती घातकच आहे शरीराला.
हा मग
आणि जेव्हापासून साखरेचं प्रमाण वाढलं तेव्हापासून माणसांची हाडं ठिसूळ ठिसूळ व्हायला लागले, ती हाडांची दुखणे लय यायला लागले ते, जसं की सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी. पहिलं बी असायचं बरं का, पण 70 वर्षाच्या पुढं माणसांना गुडघ्याचा त्रास, हां गुडघ्याचा त्रास चालू व्हायचा
सगळे विकार चालू होईल. आता बायका तर 25 मध्येच कंबर मानका कंबर मानका करते तर.
सगळ्यांनाच, सगळ्यांनाच चालू झालंय आता.
सगळ्यांना सगळ्यांना बायका सगळ्यात.
मला वाटतं साखरेमुळेच झालंय बघ बहुतेक.
काय नाही,
पौर्णिमा जवळ आली
चंद्र चांगलं दिसतंय ना?
आणि चंद्र अजून नाही आला.
आलाय की.
नाही नाही, पण हिथनं दिसा नाही ना. हां हो का, इकडं आहे बघा हे चंद्र झाडाच्या वर, पेरूच्या वर गोल टिक्का. ह्यातनं लहान दिसतोय कॅमेऱ्यातनं, डोळ्याला मोठा दिसतोय. निघला का?
निघली.
टाका पत्र झाकून ठेवला म्हणजे आता पुढल्या वर्षी पेरणीला ते काढायचं. जमतंय का तुला पत्रा उचलायला?
पुढच्या वर्षी म्हणजे काय, अजून 2, 4, 4-5 महिन्यांनी.
का ग?
जून मध्ये पेरणी येतेच की, पुढच्या वर्षी म्हणजे काय
जून मग काय 5 महिने राहिले का जूनला? हां,
5-6 महिने,
आता हे महिना कुठला आहे? नोव्हेंबर चालू झाला. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, 8-9 महिने टाईम आहे.
9 महिने.
मग 8 महिने पूर्ण, 8 महिन्यानंतर जून येणार. ही पाटी घेऊन जावं की.
आणि बांधते काय घरी पत्रा उडून जाऊ दे, वारा कसले येतात.
चला गाय आणावं लागतील आता. हां बांधून चला.
ही बांधू लागा मला.
बापू झोपला. बापू उठ रे, जेवण करून घ्यायचं. उठ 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 उठ, चल जेवायला चल, जेवण करायचंय. त्याला झोप लागली, झोपेत काय समजा नाही. आज हिनं केली पालकाची. ए त्याला उठव.
हा
पालकाची भाजी मस्तपैकी गरगटा केलाय. चमचा भाजीतच पडलाय. इथं ज्वारीची भाकर आहे.
ह्याच्यामध्ये थोडासा मिरचीचा ठेचा आहे, लसूण आहे. ही कारल्याची भाजी सकाळी केलेली थोडीशी राहिली. तर मित्रांनो, पालकाची भाजी आपल्याला खूप चांगली असते, पण कसं आहे, कोणी खाऊ नये पालकाची भाजी. ज्यांना मुतखड्याचा त्रास आहे त्यांनी पालकाची भाजी जास्त खायची नाही. जास्त म्हणजे नाही खाल्ली तर चालतं. ज्यांना मूत्रपिंडाचा आजार आहे त्यांनी सुद्धा पालकाची भाजी अजिबात खायची नाही. ज्यांना रक्ताची कमतरता आहे त्यांनी पालकाची भाजी जरूर खायची. पालकाच्या भाजीमध्ये लोहाचं प्रमाण बऱ्यापैकी असतं आणि रक्त जर कमी असेल तर लोहाचं प्रमाण जर वाढलं तर रक्ताचं प्रमाणसुद्धा वाढतं. तर चला, उठला बाबा वाघ, हात धुतला? हां, चला बस जेवायला. तर मंडळी सगळ्यांनी जेवायला, आपण जेवण करून घेऊ. आता इथनं थंडीची चाहूल चालू झालेली आहे. एरवी थंडीची चाहूल दिवाळीतच चालू होती, पण थंडी जरा उशीर आहे. आभाळ लय फिरलं आणि आता थंड कमी राहणार आहे, कारण की पाऊस भरपूर पडला आहे. आता याचं शास्त्रीय कारण जर तुम्ही म्हणसाल तर ज्या वर्षी पाऊस भरपूर पडला आहे त्या वर्षी थंड कमीच असते. ही माझा आजपर्यंतचा अनुभव आहे.
शास्त्रीय कारण काय?
काय?
हवेत आर्द्रता असल्यामुळं थंडी नसते असं मला वाटतंय.
हां, थंडी खरं कमीच असते, काही असू दे, शास्त्रीय कारण काहीतरी असेल. आणि अजून पण लक्षात राहू द्या, वर जर ढग असलं ना तर थंडला अजिबात वाजत नाही.
माहित नाही.
ह्याचं कारण म्हणजे काय की दिवसभर पृथ्वी तापलेली असते आणि पृथ्वी तिची उष्णता सोडत असते, आणि ढग जर ते अडवून धरलं, ढगांमुळं ते अडल्या जाते आणि पृथ्वी उबदार राहते, त्यामुळे थंड वाजत नाही. चला, जेवण वाढलं, जेवायला सगळ्यांनी.